नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. चकमकीत रोहित आर्या यांचा मृत्यू झाला याचं अतिशय दुःख आहे, दीपक केसरकरांचा खुलासा. लाचारीची गोष्ट ठाकरेंनी करू नये, राज ठाकरेंच्या टीकेवर निलेश राणेंचा पलटवार. आंतरराष्ट्रीय कॉल सेंटर कारवाई प्रकरण, संभाजीनगर पोलीस घेणार एफबीआयची मदत. सन्मानजनक युतीसाठी शिंदे सेना प्रयत्नशील, आमदार रघुवंशींचा भाजप राष्ट्रवादीला युतीचा प्रस्ताव. चोंडी हल्ला प्रकरणी दिलीप भोईरला सात वर्षांची शिक्षा, शिंदे गटाला मोठा धक्का. चकमकीत रोहित आर्या यांचा मृत्यू झाला याचा अतिशय दुःख आहे, दीपक केसरकरांचा खुलासा. चकमकीत रोहित आर्या यांचा मृत्यू झाला, अतिशय दुःख, मात्र माझ्या दृष्टीने मुलांचा जीव महत्वाचा आहे. त्यांचं बिल का बाकी होतं याबाबत शिक्षण विभागाने खुलासा केला आहे. त्याने थेट वेबसाईट काढून मुलांकडून पैसे घेतले होते, ते पैसे परत करण्याची अट घालण्यात आली होती, त्याचं पालन झालं नाही, त्यामुळे बिल बाकी राहिलं होतं. आणि जे काही मी रोहित आर्याला पैसे दिले त्याचं बिल उशिरा होत असेल तर सहानुभूती म्हणून मी ते पैसे दिले होते, त्याचा आणि सरकारी बिलाचा काहीही संबंध नाही, असं देखील केसरकर म्हणाले होते.
एक गोष्ट अशी आहे की त्याचं कौतुक आहेच, कारण त्यांनी जो कार्यक्रम राबवलेला होता मग स्वच्छता मॉनिटर किंवा लेटेस्ट चेंज, हा कार्यक्रम चांगला होता. आणि त्यांनी फक्त ही जी काय काल मुलांना ओलीस धरण्याची कृती होती ती मात्र संपूर्णपणे चुकीची होती, नाहीतर मग असा पायंडा पडून जातो, मग असं घडता कामा नये. त्या दृष्टीने पोलिसांनी मुलांची सुटका केली असली तरी दुर्दैवाने चकमकीत त्यांचा मृत्यू झालेला आहे. याच्याबद्दल आम्हाला सर्वांनाच अतिशय दुःख आहे.
काही परळी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सोनावणे यांच्याकडे अं, रोहित आर्यने एन्काउंटर होण्यापूर्वी काही वेळ आधी मागणी केली, मला केसरकरांशी बोलायचं, आणि नंतर त्याने तो निर्णय बदलला काय?
नाही, शेवटी त्यांनी जरी अशी मागणी केली असली तरी मुलं त्यांच्या ताब्यात होती, त्याच्यामुळे बोलण्या बोलण्यात कुठलीही चूक झाली आणि मुलांना काय झालं तर मग आपणच स्वतःला माफ करू शकलो नसतो, कारण माझ्या दृष्टीने मुलांचा जीव सगळ्यात महत्त्वाचा आहे. शेवटी बिलं काय, बिलं आज ते बिल उद्या मिळतं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांचं बिल पेंडिंग राहण्याचं जे कारण आहे त्याच्या संदर्भात सुद्धा आमच्या डिपार्टमेंटने, शिक्षण विभागाने प्रेस नोट काढलेली आहे की त्यांनी एक वेबसाईट निर्माण केली आणि त्याच्यावरून मुलांकडून डायरेक्ट पैसे कलेक्ट केले आणि त्याच्यामुळे ते पैसे परत करावे आणि पुन्हा असं घडणार नाही याचं हमीपत्र द्यावं, या अटीवर त्याचं पुढचं प्रोसेस होणार होतं, परंतु ते घडलं नसल्यामुळे ते पेंडिंग आहे. त्यामुळे ते पेंडिंग त्यांच्याकडे सुद्धा त्या गोष्टी पेंडिंग आहे. आपण एखाद्या गोष्टी ज्याला सरकारची बिलं असतात त्याला सरकारच्या सगळ्या नियमांचं पालन व्हायला लागतं, ही वस्तुस्थिती आहे. ते पालन त्यांनी केलं तर मग त्यांना त्याचं बिल रिलीज होण्यामध्ये काही अडचणी आल्या नसत्या, कारण त्याच्यासाठी बजेट प्रोव्हिजन करून ठेवलेली होती. ती बजेट प्रोव्हिजन ही एकट्या त्याला देण्यासाठी नव्हती, तर या स्कीमसाठी एकंदर जो खर्च येतो त्या सगळ्यासाठी मिळून ती प्रोव्हिजन होती.
भाई, काल तुम्ही स्वतः म्हणाला होता की मी आर्याला पैसे.
सरकारी खजिना असताना पैसे कसे काय?
नाही, हे एक सहानुभूतीपोटी त्याचं जर बिल उशिरा होत असेल तर एक सहानुभूती असते. आपण ज्याला कोणाबरोबर तरी काम करतो त्याला एक जिव्हाळा निर्माण होतो. त्या जिव्हाळ्याच्या पोटी ही काही छोटी रक्कम होती, त्याला तेवढी आर्थिक मदत झाली तर मग त्यांना बिल उशिरा मिळालेलं तर मग दुःख जाणवत नाही. त्याच्यामुळे आर्थिक मदत केलेली होती. त्याचा आणि सरकारी बिलाचा काही संबंध नाही.
बिलासंदर्भात केसरकर यांनी खुलासा केला असला तरी त्याची बाजू मांडायला सध्या आर्या जिवंत नाहीये. विरोधकांनी मात्र हा मुद्दा चांगलाच लावून धरलाय, कारण अनेक कंत्राटदारांचं बिल थकीत असल्याची प्रकरणं समोर येत आहेत. काही महिन्यांपूर्वी सांगलीच्या कॉन्ट्रॅक्टरने आत्महत्या केली होती, तेव्हापासून हा सरकारी कारभार सगळ्यांसमोर आलाय. या संदर्भात सरकारी यंत्रणा ठोस पावलं उचलणार की हा घोळ असाच राहणार हा प्रश्न सामान्य जनतेला पडलाय. लाचारी बद्दल बोलायचं झालं तर राज ठाकरेंनी स्वतःच्या भावाकडे बघावं असं म्हणत आमदार नितेश राणे यांनी राज ठाकरे यांच्यावर जळजळीत टीका केली आहे. उद्धव ठाकरेंपेक्षा मोठा लाचार कोणी नसून दोन हजार एकोणीस ला स्थापन झालेले सरकार हीच सर्वात मोठी लाचारी आहे. शिवाजी महाराजांच्या नावावर कोणीही राजकारण करू नये. नमो पर्यटन केंद्राबाबत ठाकरेंना काही आक्षेप असेल तर सरकारकडे मांडा असा टोलाही राणेंनी लगावलाय. chhatrapati sambhajinagar पोलिसांनी बनावट आंतरराष्ट्रीय कॉल सेंटर उघडकीस आणलं. या प्रकरणात मदत करणाऱ्या मुख्य आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. आरोपींचं जाळं गुजरातसह इतर राज्यांमध्येही पसरलेलं असल्याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे या प्रकरणात अमेरिकन नागरिकांची फसवणूक झाल्याने पोलीस एफबीआय ची मदत घेऊन तपास करणार असल्याची माहिती समोर आली आहे. कॉल सेंटरसाठी साहित्य पुरवणे, कर्मचाऱ्यांसाठी जेवण आणि राहण्याची व्यवस्था करणे ही सर्व जबाबदारी आरोपी पाहत होता अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. सन्मानजनक युती झाली तर शिंदेची Shivsena युती करणार. नंदुरबार मधील आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीवर आमदार चंद्रकांत raghuwanshi यांनी भाष्य केलंय. लोकसभा निवडणुकीत शिंदेच्या शिवसेनेने काँग्रेसच्या उमेदवाराचा प्रचार व मदत केला असल्याचं वक्तव्य नुकतेच raghuwanshi यांनी केलंय. मात्र आता महायुतीत असलेले भाजप व अजित पवारांची राष्ट्रवादी यांना आमदार raghuwanshi यांनी युतीसाठी ऑफर दिली आहे. भाजप आणि दादांची राष्ट्रवादी यावर काय भूमिका घेते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. रायगड जिल्ह्यामधून शिंदे शिवसेनेसाठी एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. शिंदे गटाचे नेते आणि माजी जिल्हा परिषदेचे सदस्य dileepbhoir यांना बारा वर्षांपूर्वीच्या चोंडी प्राणघातक हल्ल्याप्रकरणी सात वर्षांची सक्त मजुरीची शिक्षा सुनावण्यात आली आहे. अलिबाग जिल्हा न्यायालयाने शुक्रवारी भोईर यांच्यासह एकवीस आरोपींना दोषी ठरवत प्रत्येकी तीन हजार रुपयांचा दंड ठोठावलाय, तर चार जणांना पुराव्याअभावी निर्दोष मुक्त केलंय. दोन हजार तेरा साली चोंडी गावात काँग्रेस कार्यकर्त्यांवर हल्ला केला तेव्हा हे रायगड जिल्हा परिषदेचे समाज कल्याण सभापती होते. या निकालानंतर रायगडच्या राजकारणात खळबळ उडाली असून आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भोईर यांची उमेदवारी अडचणीत येण्याची शक्यता असून शिंदे गटासाठी हा मोठा राजकीय धक्का ठरतोय.